आई आई आई
हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच पाहिजे. इथे मी माझी झाडं दाखवत आहे. जे जेड प्लांट होतं ना त्याचे ते पुढचे शेंडे कट केलेले आहेत त्याच्यात, आणि ते मोठ्या ह्याच्यामध्ये लावलेलं आहे. शेंडे ते जे कट केले होते ते वेस्ट टाकले नाही आहेत, ते थोडेसे असे लावून दिलेले आहेत त्या दुसऱ्या कुंडीमध्ये, तेच दाखवत होते.
आई आले बघ, आई आले बघ.
आणि इथे रोडवर नाही का एक बाई उभी होती, म्हणजे आमच्या आईसारखी साडी होती तिची, तर तिला बघून शिवांश आई आई म्हणतो स्वामी.
तिथं नाही, बाबा गेले गावाला, बाबा गेले गावाला. हम्म
आणि इथे मी तुम्हाला लक्ष्मी कमळ दाखवत होते, पाहू शकतात कसं झालेलं, मस्त झालेलं आहे पावसाने हिरवागार.
ओ
आणि इथं डायरेक्ट भेटले आहे तुम्हाला संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करून देवाला, तुळशीला वगैरे दिवाबत्ती वगैरे केली, घरात दिवाबत्ती केली. आज नवमी तिथी आहे म्हणून सगळं दिवाबत्ती वगैरे केले, दर घरात बाहेर वगैरे धूप वगैरे पेटवलेला आहे. धूप माझ्याकडे नाही आहे, तशी ती गौरी आहे, ती गौरीचे तुकडे छोटे छोटे करून ठेवलेले आहेत, तेच तुकडे त्याच्यावर थोडंसं चमचाभर तूप टाकवते आणि पेटवते. तुम्ही पाहू शकता जे आपण दुकानातून धूप वगैरे आणतो त्याच्यापेक्षा गौरीच्या ह्याच्यावर थोडंसं तूप टाकून पेटवलं ना, इतका छान सुगंध येतो ना, नॅचरली एकदम ऑर्गॅनिक सुगंध असतो ह्याचा. हा सेंटेड सुगंध नाही आहे, हा ऑर्गॅनिक सुगंध येतो, सुवास. आणि खरंच सांगते, घरामध्ये एक खूप छान असं सुगंध दरवळत असतो आपला. होम हवन करतो ना घरात आपण, त्या टायमाला कसा सुगंध सुटतो त्याप्रमाणेच हा सुगंध सुटतो. खूप छान वाटतं एकदम असं, म्हणजे बरं वाटतं घरात. आणि एखाद दोन मच्छर असलेले सुद्धा पळून जातात, त्याचे टू इन वन फायदे आहेत. इथे बघा चिऊ हात करते, मी व्हिडिओ शूट करत होते तर चिऊ मध्ये मध्ये हात घालून फोटो हे करते. खूप छान असा सुगंध दरवळलेला आहे घरामध्ये, भारी वाटत होता. आणि चिऊ बघा प्रसादाची ताटली घेत होती, तिला ते खायचं होतं.
आमच्या चिऊचा फेवरेट कॉर्नर,
चिऊचा हा आमचा फेवरेट को कोपरा आहे.
चिऊ फेवरेट कॉर्नर आहे तुझा बाई. हा फेवरेट कॉर्नर आहे, हा फेवरेट कॉर्नर आहे तुझा. हा लावून घे बरं पटकन व्यवस्थित. टिका टिका टिका, लाल टिका, रेड कलरचा. ओ तसं करतात ना, मला नव्हतं माहिती पिलू. हा बस झालं बस झालं, चला उठा उठा उठा. काय आहे ते? ते काय आहे चिऊ? चिऊ काय आहे ते? मधू.
तुळशीला दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती दिवा लावलेला आहे.
हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. आज बघा किती वाजलेले आहेत तरी नळाला पाणी पाहू शकतात, बारा वाजलेले आहेत, नळाला अजून पाणी आलेलं नाही, त्यामुळे सर्व कामं पडलेली आहेत पेंडिंग आहे. किचन क्लीन केलेलं आहे, भांडे पडलेले आहेत, कपडे पडलेले आहेत, बाकी सगळं आवरलेलं आहे. आणि मुलांचं डाळ भाताचा कुकर लावायचा आहे. कवर धुतलं होतं काल गादीचं, गादीला कवर घालायचं आहे. बाहेरला वगैरे पुसून घेतलेलं आहे. कांदे वाळायला ठेवलेले आहेत बाहेर थोडंसं हवेला कॅरेटमध्ये. बाकीचे हे झाडं वगैरे आहेत, त्यांना पाणी घालायची गरज नाही, ऑलरेडी पाऊस झाला होता थोडा काल रात्री. हॅलो, हाय म्हण, हाय कर, हाय कर सगळ्यांना. हा, श्री स्वामी समर्थ कर. हम्म. हर हर महादेव. विठ्ठल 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 श्री स्वामी समर्थ. हम्म. हा, माऊ मन बरं सगळ्यांना. या या आमच्या मम्मीच्या मन बरं, आमच्या मम्मीचा, आमच्या मन बरं मम्मीचा व्हिडिओ मन बरं, व्हिडिओ बघा बघा म्हण बरोबर बघा. हम्म बघा ही चिमुकली सांगते तुम्हाला व्हिडिओ बघा सगळेजण. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा म्हणून प्लीज. हिचं तरी हे म मन ठेवा, राखा. माझ्या भोलानाथ स्वामी, ए स्वामी, काय करतो तू? काय बघते? बसते. इकडं मावशांना हाय कर बरं पटकन. श्री स्वामी समर्थ कर पटकन. इकडे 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 इकडं पटकन श्री स्वामी समर्थ कर. हातातलं ठेवून, हातातलं साईडला ठेव. हां, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हां, समर्थ, हर हर महादेव. ह विठ्ठल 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 विठ्ठल. मागे आमच्यासोबत पण एक असंच स्कॅम झाला होता. काय झालं होतं की आमच्या जाऊबाईंनीच्या इकडे एक होमिओपॅथी डॉक्टर होता. त्याने असं म्हणजे शेजारच्यांना कोणाला तरी औषध आणून दिलं होतं वाटतं, असं काहीतरी, असं म्हणजे स्किनवर असे पांढरे टच चट्टे पडतात ना, त्याचं ते औषध आणून दिलं होतं. तर त्यांनी सांग विचारलं की नाही का त्यांना की तुम मुलांचं ब मुलांना मुलं होण्यासाठी पण देतात का तुम्ही औषध वगैरे? तर त्यांनी सांगितलं की हो. तर मग त्यांनी ॲड्रेस वगैरे दिला. तर ते डॉक्टर आले होते आमच्या घरी. मग त्यांनी आम्हाला सांगितलं माझ्या मिस्टरांच्या हाताला असं म्हणजे त्यांच्याकडे काय तर ते असं काचेसारखं होतं, ते घर्षण केलं हाताला, तळ हाताला, तर त्याच्यातनं आग निर्माण झाली. तर त्यांनी सांगितलं की गरमी भरपूर आहे हातात, गरमी आहे तर तुम्हाला औषध घ्यावे लागतील वेगवेगळे, म्हणजे ते वेगवेगळे असतात पावडर, ते आम्ही तुम्हाला मिक्स करून एकत्र औषध करून देऊ म्हणून सांगितलं त्यांनी. मग हे गेले त्यांच्याबरोबर नाही का औषध आणायला. तर त्यांनी औषधं कितीची द्यावी, त्यांनी तब्बल पंधरा हजाराची औषधं दिली होती त्यांनी. असे म्हणजे पावडर छोटे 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 एवढे पावडर होतं आणि एक मधाचा एवढा बॉ बॉटल होतं, त्याची त्यांनी पंधरा हजार रुपये घेतले. मग त्यावेळेस त्यांच्या लक्षात काय आलं नव्हतं, कारण की आपण लहान म्हणजे मूल होण्यासाठी एवढी बाहेर ट्रीटमेंट घेतोय म्हणल्यावर हे काय थोडंसं असं म्हणजे हे वाटलं नाही का, ह्याने फरक पडेल असं त्यांना जाणवं वाटलं म्हणून ते गेले. जे कसं असं माहिती आहे ना तुम्हाला की मुलांसाठी की किती माणूस काहीही करू शकतो मूल होण्यासाठी. मग त्यावेळेस आमच्या डोक्यात फक्त एवढंच होतं की आम्हाला मूल झालं पाहिजे, मूल झालं पाहिजे. मग त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये होतो आम्ही, तर ते गेले हे त्याच्याबरोबर सोबत, हे वेगळ्या गाडीवर गेले आणि ते दोन माणसं होती ना, डॉ होमिओपॅथी डॉक्टर आणि एक त्याच्यासोबतचा एजंट, ते वेगळ्या डॉक्टर गाडीवर गेले. आणि काय केलं की त्यांनी ते होमिओपॅथी डॉक्टर आणि त्याचे एजंट ते एका गाडीवर गेले आणि माझे मिस्टर एका गाडीवर गेले. तर त्यांचं एका मेडि मेडिकलमध्ये त्यांनी असं डिलिंग केलं असेल किंवा सेटिंग करून ठेवली असेल की असं असं आम्ही मागू, आम्हाला असं असं द्या त्याची भाव लावून. मग त्या डॉक्टरांनी त्या मेडिकलमध्ये गेल्यावर नाही का शतावरी पावडर, सुवर्ण भस्म वगैरे असे करून करून सोळा प्रकारचे औषधं त्यांनी घेतले त्याच्याकडनं, त्या मेडिकलवाल्याकडून. आणि त्याची बिल त्यांनी तब्बल नाही का पंधरा हजार रुपये बिल केलं. आणि नंतर ह्यांच्या डोक्यात क्लिक पेटली की बापरे एवढं कसं काय बिल होऊ शकतं. मग यांच्या डोक्यामध्ये क्लिक पेटलं नाही का की एवढे कशी औषधाचे हे झालं नाही का भाव, म्हणजे पंधरा हजारची एवढी कशी काय औषधं झाली, एवढी कसं काय एवढं महाग दिले त्याने. म्हणजे त्यांचं स्कॅम होतं, त्यांची सेटिंग होती तिथे. नंतर त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली. नंतर मग त्यांनी परत औषधं घेऊन घरी येताना त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली की एवढी कसं काय महागाची औषधं भेटली, एवढं कसं काय महाग वगैरे एवढं. मग त्यांनी नाही का परत ते ट्यूब पेटल्यानंतर गाडी मागे वळून पाहिलं तर त्यांची ती सेटिंग झालेली होती. ते काहीतरी रिटर्न पैसे घेत होते मेडिकलमधून. हे जाऊन पकडूस तर का त्यांनी लांबनच पाहिलेलं होतं माझ्या मिस्टरांनी, ते मेडिकलमधून पैसे रिटर्न घेत होते अर्धे. आणि त्यांनी ला जाऊन बघूस तर का नाही का ती माणसं तिथून पळून गेलेली होती. अशा प्रकारे आमच्यासोबत पण स्कॅम झालेला आहे. तर अशा स्कॅमपासून तुम्ही सावध राहा. माणूस हा बाळ व्हावं म्हणून काही ट्रीटमेंट करतं, कितीही करतं, पण असे स्कॅम आमच्यासोबत झालेला आहे. मागे भरपूर मोठा स्कॅम झालेला आहे. असे भरपूर म्हणजे होऊ शकतो, कोणाबरोबरही होऊ शकतो. म्हणून सर्व सावधान राहावा, सावधगिरी बाळगा, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. हे पाहू शकता आता माझ्यासोबत माझे दोन लहान मुलं आहेत. शिवाय मी म्हणतात ना ॲलोपॅथी डॉक्टरचा घेतला सल्ला, होमिओपॅथी नाही घेतलं, हे झालं सक्सेस झालं नाही तर
हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करून मग सक्सेस झाली आहे माझं. आणि काही स्वा स्वामींची सेवा या दोघांचं झालं आहे. दवा दवा आणि दुवा दोघांचा असर होऊन बघा माझ्यासोबत म्हणजे दोन लहान मुलं बसलेले आहेत. पण अशा होणाऱ्या स्कॅमपासून तुम्ही सावधगिरी बाळगा, सावध राहा. दादा स्वामी असं नाही करायचं पिल्लू, म्हणे तसं तो जास्त करतो बरं का.